मित्रांनो, ओलेक्ट्रा ग्रीनटेकचा एक व्हिडिओ आपण बनवला होता. त्यामध्ये एक कमेंट आली होती की व्हॅल्युएशन जास्त आहे, परंतु काही कंपन्या जसं डीमार्ट आहे, डीमार्टचा PE कधी 100च्या खाली येत नाही. 100च्या खाली जसाच यायला लागला तर बाईंग येते आणि PE पुन्हा वर जातो. तर त्याच्या जर आपण नादी लागले, व्हॅल्युएशन जर बघत बसलं तर आपण तो शेअर खरेदी करू शकणार नाही. तरी मार्केटने ज्याला जास्त व्हॅल्यू दिलेली आहे ते शेअर आपल्याला वरच्या लेवललाच खरेदी करावे लागतील. मी ओलेक्ट्रा ग्रीनटेक घ्या, कारण वरून डिस्काउंट चांगला आहे, चांगला शेअर आहे, भविष्यामध्येही त्याला काम मिळणार आहे आणि भविष्यामध्ये तो आपल्याला जास्त रिटर्न बनवून देऊ शकतो, म्हणून एक तो व्हिडिओ बनवला होता. परंतु मी तुम्हाला सांगतो असं नाही, तर मी पण त्याच्यामध्ये खरेदी केलेली आहे, ते मी तुम्हाला आज दाखवतो. आज हे दोन शेअर मी खरेदी केलेले आहेत, तुम्ही इथं नाव बी बघू शकता. एक सिरका पेंट इथं नाव आहे, 14:31 म्हणजे दुपारी 2:30 वाजता हा शेअर मी खरेदी केलेला आहे 324 रुपयानं. आणि त्याचबरोबर ओलेक्ट्रा ग्रीन टेक हा पण शेअर खरेदी केला 14:25 म्हणजे जवळपास 2:30 वाजताच 1567 रुपयाला. हे आपल्याला भविष्यामध्ये शेअर चांगला पैसा बनवून देऊ शकतात. म्हणून मी फक्त व्हिडिओ बनवत नाही, तर तुम्हालाही तो घ्या म्हणून सांगतो, तर मी पण तो खरेदी करत असतो, कारण माझ्याकडे 2-3 पोर्टफोलिओ आहेत घरच्या मंडळीचे मी सगळे बनवलेले, त्याच्यामध्ये मी शेअर खरेदी करत असतो. आणि हे शेअर आपल्याला तुम्ही लिहून ठेवा, हे शेअर आपल्याला भविष्यामध्ये चांगला पैसा बनवून देणारे आहेत. नुसता शेअर घ्या म्हणून सांगणारे, त्याचे फंडामेंटल न दाखवणारे, फक्त चार्ट दाखवणारे, हा शेअर इतका आहे, असा असा आहे आणि घ्या, त्याचे प्रॉफिट काय, सेल्स काय न दाखवणारे बरेच लोक आहेत. ते न करता मी तुम्हाला सगळे त्याचे फंडामेंटल दाखवत असतो. अंडर व्हॅल्यूड आहे का ओव्हर व्हॅल्यूड आहे, किती कुठपर्यंत घ्यायला पाहिजे, किती वरून डिस्काउंट आहे, हे सगळं सांगत असतो. आणि त्यामुळं तुम्हाला नुसतं सांगतो असं नाही, तर मी पण त्याच्यामध्ये खरेदी करत असतो. अजून एक कमेंट होती की रिसोर्सफुल ऑटोमोबाईलचा एक IPO मी सांगितला होता, 100% GMP होता, इथं नाव बघू शकता, आणि तो जवळपास फ्लॅट ओपन झालेला आहे. म्हणजे 100% GMP असूनसुद्धा तो ज्या भावात आहे त्याच भावात ओपन झालेला आहे. मग असं का झालं म्हणून प्रश्न होता. तर तुम्ही इथं बघू शकता, रिसोर्सफुल ऑटोमोबाईल IPOला एकूण 418 पट सबस्क्राईब केले होते. किरकोळ गुंतवणूकदारांनी 496 पट केलं होतं व इतर श्रेणीतील यांनी 315 पट सबस्क्रिप्शन केलं होतं. तरीही IPO कमी ओपन का झाला? गुंतवणूकदारांना त्यांचे शेअर्स प्रीमियमवर सूचीबद्ध होण्याची अपेक्षा होती, परंतु ते कमी झाले आणि त्याचे मुख्य कारण म्हणजे रिसोर्सफुल ऑटोमोबाईलच्या सूचीच्या एक दिवस आधी सेबीने दिलेला इशारा असू शकतो. तर सेबीने काय इशारा दिला ते बघूया. सेबी काय म्हणते? बुधवारी Securities and Exchange Board of India म्हणजे सेबीने लहान आणि मध्यम उद्योग म्हणजे SME IPO जे असतात, मोठे IPO जे आहेत त्यांना क्षेत्रातील अनैतिक प्रवर्तकांच्या वाढत्या उपस्थितीबद्दल गुंतवणूकदारांना चेतावणी दिली. काय दिली? हे प्रवर्तक त्यांच्या कंपन्यांना सूचीबद्ध केल्यानंतर बेकायदेशीर पद्धतीमध्ये गुंतवण्यासाठी ओळखले जातात, जसे की त्यांच्या व्यवसायाची दिशाभूल करणारी सकारात्मक प्रतिमा तयार करून स्टॉकच्या किमती कृत्रिमरित्या वाढवणे, गुंतवणूकदारांना आकर्षित करणे आणि नंतर बाजारातून बाहेर पडणे. सेबीने गुंतवणूकदारांना असत्यापित सोशल मीडिया पोस्ट, टिप्स किंवा अफवावर आधारित निर्णय घेणे टाळण्याचा सल्ला दिला आहे. आपणही तेच सांगतो की कोणत्याही ज्या बातम्या येतात यूट्यूबवर म्हणा, कुठेही म्हणा, तर त्या बातम्यावर विश्वास ठेवायला नाही पाहिजे. तर आपल्या बुद्धीला जर पटेल तरच आपण ते करायला पाहिजे. असं 99.9% होत नाही की 100% GMP आहे आणि कंपनी मायनसमध्ये लिस्ट झाली. एखाद्या कंपनीत झाला असेल, ते सेबीचा तो निर्णय असू शकतो किंवा कशामुळं असेल, परंतु बरेच लोक जे कंपनीचे मालक आहेत ते आपल्या कंपन्यांना चांगलं दाखवून, जास्त प्रॉफिट दाखवून सूचीबद्ध करतात, म्हणजे लिस्ट करतात आणि नंतर त्या कंपन्या लॉसमध्ये जाऊन त्या बाहेर पडल्या जातात आणि लोक फसल्या जातात. असं होऊ नये म्हणून हा सेबीनं इशारा दिला होता. म्हणून ही कंपनी कदाचित मायनसमध्ये किंवा फ्लॅट ओपन झालेली आहे. चला, आजचं मार्केट बघूया. आज सेन्सेक्स पुन्हा प्लसमध्ये ओपन झाले, क्लोज झालेला आहे. 231 अंकाची वाढ सेन्सेक्समध्ये आहे. निफ्टी 50मध्ये 83 अंकाची वाढ आहे. निफ्टी बँकमध्ये 198 अंकाची वाढ आहे. निफ्टी मिड कॅप 100मध्ये 402 अंकाची वाढ आहे. म्हणजे आज मार्केट पूर्णही प्लसमध्ये बंद झालेलं आहे. सलग 12व्या दिवशी शेअर बाजार वधारला. सेन्सेक्सने स्वतःचाच विक्रम मोडला. गुंतवणूकदारांनी एका दिवसात 2 लाख कोटी कमावले. आज पोर्टफोलिओ प्लसमध्ये होता. तुमचा कसा होता तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. शेअर बाजारात शुक्रवारी 30 ऑगस्ट रोजी पुन्हा नवा विक्रम झाला. सेन्सेक्स आणि निफ्टी या दोघांनी नवीन सार्वकालीन उच्चांक गाठला. सलग 12व्या दिवस जेव्हा सेन्सेक्स आणि निफ्टी दोन्ही हिरव्या रंगात बंद झाले आहेत, त्यामुळे BSE गुंतवणूकदाराच्या संपत्तीत आज सुमारे 2 लाख कोटी रुपयाची वाढ झाली. आज आपण ज्या कंपन्या बघणार आहोत त्या तीन कंपन्या आहेत. त्याच्या आधी ही एक राहिले एवढं बघून घेऊ. Stock market live updates: HDFC bank, L&T, Bajaj finance, Bajaj Finserv आणि कोल इंडिया हे निफ्टीचे सर्वाधिक लाभधारक आहेत. तर टाटा मोटर्स, TCS, Bajaj auto, Sun Pharma आणि HDFC life हे निफ्टीचे सर्वाधिक नुकसान करणारे आहेत. म्हणजे आज मायनस होणारे आणि प्लस होणारे कोणते शेअर आहेत त्याची नावं इथं दिलेली आहेत. आज आपण तीन कंपन्या बघणार आहोत फायनान्स क्षेत्रातल्या. SBI card, मुंबईचे एक आपले वर्तक म्हणून सबस्क्रायबर आहेत, त्यांनी प्रश्न केला होता की SBI card तुम्ही का सांगत नाहीत, कारण SBI card ही अंडर व्हॅल्यूड आहे आणि कंपनी तुम्ही जे कॅट हे सांगता त्याच्यामध्ये ही बसणारी आहे, तुमच्या सगळ्या नियमांमध्ये ही बसणारी कंपनी आहे, तो तुम्ही का सांगत नाहीत? तर त्याचं उत्तरही मिळून जाईल आणि आपलं फायनान्स क्षेत्रामधल्या ह्या तीन कंपन्याही होऊन जाईल. SBI card 723वर ट्रेड करत आहे. 0.27% आजही वाढलेली बघू शकता. फायनान्स क्षेत्रात काम करणारी कंपनी, 68,784 मार्केट कॅप आहे. PE जर पाहिला तर 28.6, ROC 12.5, ROE 22, face value 10ची, profit growth 8.27 आणि 68.6ची प्रमोटर होल्डिंग. इथं जर पाहिलं तर ह्या कंपनीचे EPS बघू शकता, चांगले वाढलेले आहेत. म्हणजे जसं आपण रोज सांगतो तसंच आहे. EPS चांगले वाढले आहेत. 45.7 मेडियन PE आहे. मेडियन PEच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. म्हणजे ही आपण जसे काही नियम पाहतो तसे सगळ्या नियमात बसणारी ही कंपनी आहे.
इथं जर पाहिलं तर रेव्हेन्यू जर पाहिले तर मार्च 2013ला 1008 करोडचे रेव्हेन्यू होते, ते आता 17,000 करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट 136 करोडचं 2400 करोडपर्यंत आलेले आहेत. म्हणजे सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ जर इथं बघितली तर आपल्याला डबल डिजिट पाहायला मिळते आणि इथं कंपनी अजून चाललेली नाही. इथं बघू शकता 3 वर्षात -14% आणि चालू वर्षामध्ये -12%. म्हणजे ही कंपनी खरेदी करायला पाहिजे, कारण इथं डबल डिजिट 23च्या आसपास प्रॉफिट ग्रोथ, 35च्या आसपास प्रॉफिट ग्रोथ आहे. पुढं बघूया, रिझर्व्ह जर बघितलं तर 11,000 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 39,000 करोडचं कर्ज आहे. फायनान्स क्षेत्र असल्यामुळे ते आपण इग्नोर करू शकतो. बघू, इथं बघितलं तर आपल्याला काय लक्षात येईल की कंपनी जवळपास 38%चं डिस्काउंट आहे. वरून कंपनी बरीच आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे आणि कंपनी इथं सपोर्ट घेत घेत ही खाली येत आहे. तिचे रेजिस्टन्स आहेत ते खाली खाली सरकत आहेत आणि सपोर्टही खाली खाली सरकत आहेत. तर कंपनी सध्या डाऊन ट्रेंडमध्ये आहे. सध्या खरेदी करू शकतो की नाही? खरेदी करू शकतो, कारण भविष्यामध्ये 25च्या आसपास CAGR ही कंपनी देऊ शकते. परंतु ह्याच्यापेक्षा जर बाजारात आपल्याला चांगली कंपनी मिळत असेल तर त्याच क्षेत्रामधली जर चांगली कंपनी मिळत असेल तर ती कंपनी आपण खरेदी करायला पाहिजे. एकतर आपल्याकडे पैसा कमी आहे, अशा कमी पैसे देणाऱ्या कंपनीत गुंतवण्यापेक्षा त्याच क्षेत्रामध्ये जर जास्त पैसा देणारी कोणती कंपनी मिळत असेल तर आपण त्याच्यामध्ये शिफ्ट झालेलं बरं. तर पुढची कंपनी तुम्हाला दाखवतो. पुढच्या दोन्ही कंपन्या तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतरची बजाज फायनान्स, तिचं 68,000 करोडचं मार्केट कॅप होतं. तुम्ही इथं बघू शकता, अजून 68,000 करोडचं मार्केट कॅप आहे इथं. आणि बजाज फायनान्सचं मार्केट कॅप तुम्हाला दाखवतो, 4,46,000 करोडचं मार्केट कॅप आहे. ह्याच्यापेक्षा कितीतरी कमी छोटी कंपनी SBI card आहे. पी जर पाहिला तर 29चा आहे, ROC 11.9, ROE 22.1, face value 2ची आहे, प्रॉफिट ग्रोथ 20.9ची आणि प्रमोटर होल्डिंग 54.7ची पाहायला मिळते. इथे पाहिलं तर इथंही तेच आपल्याला पाहायला मिळते. EPS हिचे चांगले वाढलेत. मिडियन पी जे आहे 44.44, त्याच्या खाली कंपनी ट्रेड करते. SBI कार्डचं सारखंच ही दिसत आहे, बरोबर आहे. इथपर्यंत आपण पाहिलं. रेव्हेन्यू बघा, मार्च 2015पासूनचे रेव्हेन्यू आपण बघू शकतो 5,392 करोडचे 58,000पर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट जे आहे 898 करोडचं 14,926 करोडपर्यंत आलेलं आहे. इथं जर पाहिलं तर आपल्याला इथं लक्षात येईल सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ तिची पण डबल डिजिट होती, तिची 23 होती, हिची 5 वर्षाची 29 आहे. इथं पुन्हा 3 वर्षाची 23च होती, तर इथं 48 आहे. तर हिची प्रॉफिट ग्रोथ तिच्यापेक्षा जास्त आहे. त्यामुळं ती कंपनी घेण्यापेक्षा ही कंपनी आपल्याला जास्त प्रॉफिट बनवून देईल, म्हणून मी ती कंपनी न सांगता ही कंपनी सांगत असतो. आणि 3 वर्षात ती सुद्धा मायनस आहे आणि 3 वर्षात ही सुद्धा मायनस आहे.
10 वर्षाचा CAGR बघितला तर 40चा आहे, 5 वर्षाचा 16 आणि 3 वर्षापासून कंपनी चाललेली नाही. मग त्याच्यापेक्षा ही कंपनी जर आपल्याला प्रॉफिट जास्त देत असेल, आपली गुंतवलेले पैसे जर जास्त वाढवत असेल तर तिच्यापेक्षा ही घ्यायला पाहिजे. तीही कंपनी चांगली आहे, वाईट आहे असं नाही, पण त्याच क्षेत्रातली कंपनी चांगली मिळत असेल तर आपण अशी गुंतवणूक केली पाहिजे, कारण पैसा आपल्याकडे कमी आहे. आता पुढं बघूया, हिचा चार्ट जर बघितला तर कंपनी सपोर्टवरून वर निघालेली आहे. वारंवार हा सपोर्ट घेऊन कंपनी वर जात आहे. सपोर्टवर आपण चर्चा केली होती, व्हिडिओ बनवला होता, तिथून वर आलेले 7200, आता 8000पर्यंत यायला तिला काही हरकत नाही. पुढची कंपनी बघितली तर तिच्यापेक्षा अजून जर चांगली पाहिजे असेल आणि मार्केट कॅप कमी पाहिजे असेल तर होम फर्स्ट फायनान्स ही कंपनी आहे. 1150वर ट्रेड करत आहे. आज 3.72% ही वाढलेली आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर 68,000 SBI कार्डचा आहे, 4 लाखाच्या पुढं बजाज फायनान्सचा आहे. हिचं फक्त 10,000 करोडचं मार्केट कॅप आहे. ही कंपनी जेव्हा बजाज फायनान्स किंवा SBI कार्डला ओलांडून पुढं जाईल तर आपलेही पैसे त्या पटीत वाढलेले राहतील. स्टॉकचा PE 31चा, ROC 11.2, ROE 15.5, face value 2ची, profit growth 31.8 आणि प्रमोटर होल्डिंग 23ची पाहायला मिळते. हिचे पण EPS तसेच वाढलेले आहेत, म्हणजे प्रॉफिट कंपनी चांगलं जनरेट करत आहे. मिडियन पी जो आहे 32.2चा, त्याच्या थोडंसं खाली कंपनी ट्रेड करत आहे. आणि वारंवार आपण व्हिडिओ पण बनवले होते, 850 800च्या आसपास आली होती कंपनी, त्यावेळेसही व्हिडिओ बनवले होते. मिडियन पीच्या कंपनी खूप खाली होती, आता थोडीशी वर आलेली आहे. ह्या कंपनीचं जर आपण रेव्हेन्यू जर बघितले तर मार्च 2013पासूनचे 6 करोडचे रेव्हेन्यू आहेत, ते आता 1219पर्यंत आलेत. नेट प्रॉफिट -1 करोड होतं, ते 324 करोडपर्यंत आलेले आहे. आणि इथं जर पाहिलं तर बजाज फायनान्सपेक्षा ह्या कंपनीचे सेल्स आणि प्रॉफिट आपल्याला चांगले पाहायला मिळतात, म्हणून ही कंपनी आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. त्या क्षेत्रातली ही पण कंपनी आहे. तर इथं बघू शकता प्रॉफिट ग्रोथ 10 वर्षाची 61, 5 वर्षाची 46 आणि 3 वर्षाची 45 आहे. ह्याच्यापेक्षा आपल्याला इथं CAGR निश्चितच जास्त बनायला पाहिजेत. तर 3 वर्षामध्ये 25%चा CAGR आहे आणि चालू वर्षामध्ये 33%चा CAGR आहे, म्हणजे अजूनही कंपनी आपल्याला जास्त CAGR बनवून देऊ शकते. रिझर्व्ह जर बघितलं तर 2104 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 7300 करोडचं कर्ज कंपनीवर आहे. चार्ट बघू शकता, कंपनी रेजिस्टन्सजवळ ट्रेड करत आहे, सपोर्ट घेत घेत कंपनी वर जात आहे, रेजिस्टन्सजवळ आलेली आहे. पुन्हा जर खाली आली तर अजून गुंतवणुकीची संधी होईल. ब्रेकआउट झालं तर कंपनी पुन्हा हातात येणार नाही, वर जाऊ शकते. दोन्ही गोष्टी ध्यानात ठेवा, कंपनी ही पण चांगली आहे. तर मित्रांनो, सांगत असताना आपण त्या क्षेत्रातली जर चांगली कंपनी भेटत असेल तर ती कंपनी आपण पोर्टफोलिओमध्ये ठेवले पाहिजे, कारण येणाऱ्या काळामध्ये एका येणाऱ्या 3, 4, 5, 10 वर्षामध्ये आपला पैसाही तसाच पटीमध्ये वाढू शकतो. आपण पैसा लावणार आहे तर आपणच ते ठरवायचं. व्हिडिओमध्ये मी बऱ्याच कंपन्या त्या क्षेत्रातल्या सांगत असतो, ग्रीन एनर्जीच्या असतील, फायनान्सच्या असतील, केमिकलच्या असतील किंवा अजून दुसऱ्या कोणत्याही रेल्वेच्या असतील, काय ज्या कंपन्या असतील त्या मी सांगत असतो. परंतु तुम्ही त्याच्यातलं ठरवायचं असतं की आपल्याला कोणती घ्यायची, तर त्यानुसार तुम्ही ती कंपनी निवडून घेतली पाहिजे. तर तुम्हाला जी पटते ती तुम्ही कंपनी निवडून जर घेतली तरच तुम्ही त्या कंपनीमध्ये टिकू शकता. कोणी सांगितले म्हणून जर घेतली असेल तर मग ती जर थोडी मायने झाली की तुम्ही विकून टाकाल. म्हणून त्या कंपनीवर तुम्ही अभ्यास करा, रिसर्च करा की कंपनी कशी आहे, काय आहे, तिचं मार्केट कॅप काय आहे, यांनी जे सांगितलं आहे ते बरोबर आहे का, पुढे कसे पैसे बनवून देईल. तर हे सगळं तुम्ही आपल्या बुद्धीवर घासा आणि त्याच्यानंतर निर्णय घ्या की आपण ही कंपनी घ्यायची की नाही तर, आणि घ्यायची तर हिच्यामध्ये किती पैसे टाकायचे. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला अजूनही काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. ह्या कंपन्यावर तुम्ही अभ्यास करून खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.